सुंदर बघू. ये साईज, या साईजसाठी आम्ही बघू शकता. आणि एक आपण सोडून दिले शकता. पुन्हा एकदा चाललोय मरळीच्या शोधात. काट्या कुट्यात ना नवीन नवीन स्पॉट आपण गवसतो मित्रांनो, कारण स्नेकेड स्पॉट शोधला शोधल्यावरती स्नेकेड लागतात. हे काटे एवढे भयानक आहेत ना मित्रांनो, हे घुसले ना का काम पच्चीस म्हणजे काम तमामच. या अख्खा जंगल या काट्यांचाच आहे. शकतात पाय जनावरांचे. स्पॉट तर डेंजरच आहे, बघू शकता. अशा जंगलाच्या कडेला मरळी असतात मित्रांनो, अशा झुडपामध्ये. असे इथं साप अजगर पण असू शकतात मित्रांनो, बघू शकता. अडचण अशाच जागी आपल्याला खेळायचे, अशा स्पॉटवर असतात स्नेकेड. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So आज टाइमपास न करता डायरेक्ट स्पॉटवर आलो आपण, कारण सहा ऑलरेडी वाजलेत. सो आपण आलो मरळी पकडण्यासाठी. सो बघूया भेटते का आपल्याला. आपला जुनाच सेटअप आहे, लाईट सेटअप. पटापट व्हिडिओ स्टार्ट करू आणि व्हिडिओ लास्ट कर लास्ट परत बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंड परत बघा. धन्यवाद. सो आपला सेटअप आपण जोडलेला आहे आणि फ्रॉग लो आपला नेहमीचा लकी फ्रॉग बघू शकता तुम्ही. आणि फिशिंग करूया स्टार्ट. ड्रॅग कधी पण टाईट ठेवायची मित्रांनो मरळ पकडायला. हलू नको इथंच.
चालू चालू
हम्म, हम्म.
चालू. सो गेम सक्सेस. अरे हो हो. सो बघू शकता फ्रॉक कसा काढलाय. एक फ्रॉक काढायला तरी बनवायला लागेल रे. फ्रॉक रिमूव्हर आपल्याला बनवायला लागेल काहीतरी. जाऊ दे, चालू राहू दे.
घाट मार दिला घाट सर्कल दे.
इथं माझ्याकडे जातो, तिथं नको. अरे क्रॉस लागलाय.
बाहेर घे. घे बाहेर. लागेल दोन केस.
सटको.
नाही चटके, नाही चटके. अरे फ्रॉक लागला तिला.
बेडूक तोडला, बेडूक तोडला, हे हे तोडलाय. लाईन तोडले, लाईन तुटली बघ. आईला लाईन कमजोर झाली ती.
घे ना वरती, घे ना तिला वरती फेका ना तिकडं.
बाबा बाबा बाबा, एक मिनिट, सटकली होती बोलती.
तो चिमटा घे ना.
शिमटा तोंडात टाक.
कसं कसं पाहणार?
थांब जरा, नाही सोडत नाही.
थांब, सोडू नको, थांब ना. हं?
दे इकडं, तसं नाही. बापरे,
आवडीच मोठी होती ना मी पकडली.
गलपट्यात माझी बोटं गुतली बोल. हा
काढली.
बाबा बाबा, लय कठीण काम आहे. व्हिडिओ चालू आहे का?
हो चालू आहे. लाईन तर खडकायला लागली ना ती.
हे बघ बेडूक बघ, जर जवळ घे, जवळ घे ना. एकच हुक लागला होता म्हणून मी वरच्यावर होता. हे बघ हुक.
हम्म. नाही पण तरी
आईला लाईन तोडली मित्रांनो. Wow, what a size. हो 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 हो, चालू आहे ना? जबरदस्त साईज. दोन झाल्यात मित्रांनो, तिसरीसाठी ट्राय करू. हे पकड जरा, हे नाही पकड ना. चालू ठेव नाही, चालू आहे. एक दोन पकडलेत आपण, शुद्ध दोन बस झाले आपल्याला. बाबा पळाची पकड काय अजून एक सळ पळल ती. इकडं पकड जरा जाळी.
एवढीच मोठी होती मी काढलेली.
चल. सो फ्रेंड्स बघू शकता आपला फ्रॉक, लकी फ्रॉक, त्याची लाईन तोडली होती तिने आणि बाहेरून लाईन तुटले खडकाला लागून. सो लाईन बांधतो आपण, काम तमाम झालेलं आपला. सो नाईफ बीप जोडूनच ठेवा मित्रांनो. खडका लाईन घासलेली आहे आपली. पातळ सेटअपवर आपण काम काढलेलं आहे. लाईव्ह अटॅक तुम्हाला दाखवलं मित्रांनो. सगळे थोडं चालू आहे, बघू. दगड घेऊन जायची. हां, अडचण नाही, येऊन निघला वाटतं. सो बेडकाचा आपला ते मागचा बिल्ला
तू मार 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 दे.
सो बेहतरीन अटॅक.
छोटीच आहे.
असू दे, छोटी छोटी असू दे, छोटी बेटी सगळ्या पकडू. कसं आहे, भेटत नाही टायमाला. आज लॉटरी मित्रांनो.
हम्म. एक मिनिट एक मिनिट.
इकडे लेग पर दे.
आज लॉटरी लॉटरी. सो बघू शकता. सोडू गेला परत. हां
बस झाली व्हिडिओ मग आता.
हां
का सोडतो?
छोटी आहे ना, मोठी होईल ना ते, एक दोन किलोची तरी.
सोड सोड सोड.
हां सो मित्रांनो इकडे ना आपल्याला दोन मरळ लागलेले आहेत ऑलरेडी आणि तिसरी स्नेकेड आपण सोडून देऊ. कसं आहे, जरा जास्त छोटी साईज आणि बेडूक आपोआप निघालेला आहे याचा याजवळ. सो हिला आपण रिलीज करूया. जास्त आपल्याला दोन मरळी शिकार झाल्या. असो सुंदर बघू शकता सुसाट. आणि हे आपल्या पकडलेल्या दोन वाघ आहे. सो या दोन आहेत आणि एक आपण सोडले. आणि खूप टाईम झाला मित्रांनो, बघू शकता साडेसहा वाजल्यात. सो दोन घेऊन जाऊ आपण.
काय बोलायचं का तुला?
सो तुम्ही पण मित्रांनो मरळी लागल्यावरती जास्त शिकार करू नका, थोडक्यात करा, कारण की इको फ्रेंडली शिकार करा, भाजीपुरताच घेत जा आणि जास्त संख्या असेल तर सोडून देत जा मरली, कारण त्याच भविष्यात आपल्याला पकडायला मजा येत जाईल. सो व्हिडिओ लास्ट परत बघितल्यावर धन्यवाद आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि आज कॅमेरा माझ्या भावाने पकडलाय, गुड्डूनी, गणेशनी, तो पण शिकारी आहे, तो पण मस्त स्नेकेड पकडतो. बघू शकता आपल्या भावाने आज मोबाईल पकडला आपला, त्यामुळे सुं सुंदर असे व्हिडिओ झालेत. सो मित्रांनो आपण चा आपण चाहो तो भरपूर मरली पकडू शकत होतो, जास्त मरली पकडू नका, पकडले तरी ज्यांना जखम नसेल, सटकलेले असेल त्यांना सोडून देत जा, म्हणजे त्या वाढतील. सो बघू शकता साईज तर एकदम जबरदस्त आहे, एक चार किलोची साईज आहे, एक दोन किलोची आहे. तुम्हाला दाखवतो मी बाहेर काढून. सो साईज बघू शकता मित्रांनो, ये साईज या साईजसाठी आम्ही दोनशे किलोमीटर गेलतो आणि हे आम्हाला आपल्या ठाणे जिल्ह्यातच लागले. स्पॉट मेन्शन नाही करू शकत मित्रांनो, कारण की स्पॉट गवसाला भरपूर टाईम झाला आम्हाला. हा पन्नास किलोमीटर अंतरावरच लागले मित्रांनो. पन्नास किलोमीटर म्हणजे बाईकचाच प्रवासातच आम्हाला लागले. आणि ही दुसरी बघू शकता तुम्ही, ही पळल मित्रांनो, जाळीतच ठेवतो, हे बघू शकता. आणि एक आपण सोडून दिले. सो मित्रांनो बघू शकता सुंदर असा स्पॉट. धुका पडत चाललाय, काळोख होत चाललाय. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत जातील, तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावरती शेअर पण करत जा, कारण आपल्या मित्रांना पण दाखवा, कारण आपण जास्त शिकार करत नाही, निसर्ग पण जपतो. दोन दोनच्यावर मरली किंवा कुठली पण पात्या लागो शिवडा लागो आपण परत पाण्यात सोडतो. सो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एन्जॉय करा, व्हिडिओ बघत राहा.